तर बघा मित्रांनो, एक खेळण्याची गाडी आपल्याला दिसते या ठिकाणी आणि
बाटलीत बसलं.
खेळण्यात बसलेला हा साप आहे बघा.
काय पण आपलं इकडं अंगाचं पाणी होतंय.
तर बघा लहान मुलांनी काळजी घेण्याची गरज आहे, कारण या खेळण्यामध्ये तो जाऊन बसला होता बघा. तर नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघा भगतमळा या ठिकाणी आलेलो आहे आणि एक घरामध्ये साप त्यांना दिसला होता. तर आता तो कोणता जातीचा आहे वगैरे आपल्याला बघायचा आहे. तर या टपाखाली त्याने तो ठेवलेला आहे, तर बघूया.
हाय का तरी टाकीच्या वावरात बाबा.
तर बघा मित्रांनो, एक खेळण्याची गाडी आपल्याला दिसते या ठिकाणी आणि
बाटलीत बसलं.
बरं क्या कॅमेरा
बाई जाईल की हो मामा कुठेतरी. गेलं गेलं गेलं
जात नाही. नाही.
नाही.
गेलं. ए जाईल की हो.
होय, हातानच धरलं.
अरे तर बघा मित्रांनो, तर हा खेळण्यात बसलेला हा साप आहे बघा.
बाळ काय पण आपलं इकडं अंगाचं पाणी होतंय.
तर बघा लहान मुलांनी काळजी घेण्याची गरज आहे, कारण या खेळण्यामध्ये तो जाऊन बसला होता बघा. एकदम छोटासा आहे, याची लांबी बघा एक 1.5 फुटापर्यंत आहे आणि बघू शकताय अत्यंत तापट असणारा साप आहे, म्हणजे रागीट स्वभावाचा साप आहे, म्हणजे स्पर्श झाला की चावू शकतो.
हे तू काय येड आहेस का? पट्ट बघा
बघा सर्वांनी काळजी घ्यायची असतं, कारण घरामध्ये जर असा साप आला तर त्याच्यावरती पट्टी वगैरे बघून लोकांना वाटतं हा विषारी साप आहे, लक्षात घ्या. ते बघा कसं ग्लोजला चावतंय.
आता का करू?
ग्लोजला चावण्याचं कारण काय असतं, कारण याचा मूळचा स्वभाव तापट असतो बघा मित्रांनो. त्याचं डोकं बघा कसं आहे, बदामी आकारचं डोकं आहे आणि डोळ्याची बाहुली काळ्या रंगामध्ये थोडीशी बाहेरच्या बाजूला आहे आणि मानेपासून संपूर्ण शरीरभर बघा पांढऱ्या पांढऱ्या रेघा आपल्याला दिसत आहेत. त्याचा रंग चॉकलेटी आहे आणि पोटाकडचा भाग पांढरा असतो. सरासरी बघा 2-2.5 फुटापर्यंत वाढतो, अधिकतम लांबी याची 3 फुटापर्यंत वाढते बघा. हा उभ्या भिंतीवरती चढणारा साप आहे आणि याचं प्रमुख खाद्य पाल असते. घरामध्ये पाले वगैरे खाण्यासाठी हा साप प्रामुख्यानं येत असतो बघा. या सापापासून माणसाला काय धोका होत नाही. समजा चुकून चावला एखाद्या वेळेला तर काय सुद्धा घाबरायची गरज नाही. तर त्याचं नाव बघा काय आहे, याला मराठीमध्ये कवड्या म्हणलं जातं, हिंदीमध्ये कवडीवाला साप आणि इंग्रजीमध्ये कॉमन वुल्फ स्नेक अशी त्याची नाव आहेत बघा.
नाही.
आणि शास्त्रीय भाषेमध्ये लायकोडोन ऑलिकस अशी त्याची नाव आहेत बघा.
त्याला थोडीशी इजा पण झालेली दिसते मला या ठिकाणी, तर असू द्या, काय विषय नाही.
उजव सोडा.
तर बघा, तो अजून पण चावण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजे स्वभाव त्याचा तापट असल्यामुळं, परंतु घाबरायचं काय कारण नाही, हा साप विषारी नाही, त्यामुळं घाबरू नका. तर बघा मित्रांनो, आपण हा कॉमन वुल्फ स्नेक म्हणजेच कवड्या जातीचा साप पकडला होता बघा. तर त्याला आपण सोडलेला आहे निसर्गामध्ये. तर तो कशा पद्धतीनं या ठिकाणी विटळ घालून बसतोय बघा, तो पळण्याचा प्रयत्न करतोय. तर अशा पद्धतीने तो सुरक्षितपणे निसर्गामध्ये निघून गेलेला आहे. तर तो या दिशेला आलाय बघा इकडं, तर तो निघून जाईल, इथं आहे बघा, तर तो निघून जाईल. आपण आपल्या मार्गानं निघून जाऊया. तर बघा मित्रांनो, आपण असेच आपण पर्यावरणामध्ये सोडत असतो बघा, जेणेकरून माणसाला कुठल्या प्रकारचा धोका होऊ नये त्यासाठी. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन सापासोबत. पण सर्वांनी काळजी लक्ष द्यायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.